नमस्कार, तुमचं NK art channel स्वागत आहे. तर राशन धारकांना मिळणार गणेशोत्सवानिमित्त या 12 वस्तू, चला तर बघूयात. तर बघण्याच्या आधी तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करून द्या, तुम्ही सबस्क्राईब करत नाही, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. गणेशोत्सवानिमित्त राशन कार्ड धारकांना मिळणार या 12 वस्तू मोफत. Ration card holders म्हणजे ही हेडलाईन तुम्ही बघितली असेल. तर आता व्हिडिओ सुरुवात होत आहे. Ration card holders Maharashtra शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने 12 जुलै 2024 रोजी एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केलेला आहे. या निर्णयानुसार राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील शिधापत्रक धारकांना गणेशोत्सवाच्या निमित्ताने आनंदाचा शिधा वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. ही योजना राज्यातील लाखो कुटुंबांना लाभदायक ठरणार आहे. योजनेचे लाभार्थी. आनंदाचा शिधा वाटप योजनेचा लाभ घेणाऱ्या शिधापत्रक धारकांमध्ये पुढील गट समाविष्ट आहेत. अंत्योदय अन्न योजनेचे लाभार्थी, प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक, छत्रपती शिवाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा जिल्हा. त्या योजनेमुळे एकूण 1 कोटी 70 लाख शिधापत्रक धारकांना लाभ मिळणार आहे. ही संख्या महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येचा लक्षणीय भाग आहे, जे या योजनेचे व्यापक स्वरूप दर्शवते. वितरणाच्या कालावधी आणि वस्तूची यादी. आनंदाचा शिधा वाटप योजनेचे 15 ऑगस्ट 2024 पासून सुरू होणार आहेत आणि 15 सप्टेंबर 2024 पर्यंत चालणार आहेत. हा कालावधी गणेशोत्सवाच्या काळाशी जुळतो, ज्यामुळे लोकांना सणासाठी आवश्यक वस्तू सहज उपलब्ध होतील. या योजनेअंतर्गत प्रत्येक शिधाधारक पत्रक कार्डवाल्यांना पुढील 4 वस्तू मिळतील. 1 किलो चना डाळ, 1 किलो रवा, 1 किलो साखर, 1 लिटर सोयाबीन तेल. या वस्तूची निवड विशेष महत्त्वाची आहे. चना डाळ, रवा आणि साखर ही गणेशोत्सवादरम्यान तयार केलेल्या जाणाऱ्या अनेक पारंपरिक पदार्थांचे महत्त्वपूर्ण घटक असून, तर सोयाबीन तेल हे दैनंदिन स्वयंपाकासाठी आवश्यक असते. योजनेचे महत्त्व आणि प्रभाव. आनंदाचा शिधा वाटप योजना अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. सणा काळातील मदत. गणपतीच्या सणाच्या काळात या वस्तूंची मागणी खूप असते. या योजनेमुळे लोकांना या वस्तू सहज आणि सवलतीत कमी दरात उपलब्ध होतील, तर आर्थिक दिलासा देखील होईल. सवलतीच्या दरात या वस्तू मिळणार असल्याने शिधापत्रकधारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. तर हे विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांसाठी महत्त्वाचे आहे. तर वारकऱ्यांसाठी उपयुक्त असून देखील गणेशोत्सवाच्या अनेक काळात वारकरी यात्रा करतात. या योजनेमुळे त्यांनाही आवश्यक वस्तू सहज मिळतील. 4. सामाजिक समानता. या योजनेमुळे समाजातील विविध स्तरातील लोकांचा सणांचा आनंद समान पातळीवर साजरा करण्यात मदत होईल, तर तसेच स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. या वस्तूच्या वाढीमुळे आपल्या सरकारचे धोरणं आणि जनतेचे विचार. अशा प्रकारच्या कल्याणकारी योजना राबविताना सरकारच्या धोरणाबद्दल आणि त्यांच्या परिणामाबद्दल जनतेच्या मनात विविध विचार असू शकतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या योजनेविषयी तुम्हाला सर्व डिटेल्स आपल्या चॅनलवर येतील पुढे.